हा मुळा आता काल आमच्या शेतातनं आलेला आहे, तर याचे पराठे कसे करायचे ते तुम्हाला मी दाखवते. ह्याला धुवून घेतलेला आहे, आता तो किसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याचे पराठे बनवायचे आहेत. तर या मुळ्यावरची मी सर्व साल काढून घेतलेले आहे, आता तो मी किसत आहे. किसून असा त्याचा किस पडतोय छान. या मुळ्यातला आता मी किसून पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, त्याला फार पाणी सुटते. तर ते पाणी काढल्यानंतर आता मी त्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे. एक चमचा मीठ मी त्याच्यामध्ये घालणार आहे, कारण त्याच्यात परत पाणी सुटलं की ते निथळून काढायला आणि त्याच्यानंतर ते पराठ्यासाठी वापरायला. तर मी असे हे कालवून घेते सर्व आणि एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते आणि त्याच्यानंतर ते पाणी निघेल ते एक थोड्या वेळानं एका कापडात घालून काढलं तरी चालते किंवा पिळून काढलं तरीही चाल चालू शकते. असे थोडं पाणी सुटायला सुरू होते. नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुळ्याचे पराठे कसे करायचे ते दाखवत आहे. तर त्यासाठी मी हे गव्हाचे पीठ थोडे मळून घेतलेले आहे. त्यासाठी मुळा रात्री किसून त्याचं पाणी काढून त्याला मीठ लावून ठेवलं होतं, तो घेतलेला आहे. नंतर कांदा एक बाऊल घेतला आहे, ओवा एक अर्धा चमचा घेतला आहे, कोथिंबीर अर्धा बाऊल घेतले, तिखट लाल मिरच्या बारीक केलेला बुक्का तो एक चमचाभर घेतलेला आहे. तर यासाठी एका बाऊलमध्ये मी आता हे मिक्स करत आहे सर्व साहित्य, मुळा, कोथिंबीर, कांदा, ओवा क्रश केलेला आणि लाल तिखट म्हणजे मिरचीचे, हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. मुळ्याला लावलं होतं काल मीठ, त्यामुळं आज घातलेलं नाही त्याच्यामध्ये मी मीठ. एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे असे दोन गोळे करून घेतलेत, ते आता लाटायचे आहेत. मुळ्याच्या पराठ्यासाठी मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. पराठ्यासाठी असे दोन गोळे करून घेतलेले आहेत. दुसरा गोळा पण लाटून घ्यायचा आहे.
याच्यात आता मी हे सारण तयार केलेलं ते घालत आहे. त्याच्यावर हे पान ठेवायचं आहे. अशा पद्धतीने दाबून घ्यायचं चारी सगळीकडं. हाताने लाटून घ्यायचं आहे. आपला पराठा आता तयार झालेला आहे. सगळीकडून चांगलं भाजून शेकून घ्यायचं आहे. लोण्याबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा खोबऱ्याची चटणी करून त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता मी सर्व करण्यासाठी घेत आहे. माझा मुळ्याचा पराठा तर तयार झाला आहे. आता मी हे लोण्यासोबत खायला घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, हे लोणी मी घरी काढलेलं आहे. थोड्याशा सायमधून, आठ दिवसाच्या सायमधून भरपूर लोणी मिळ मिळतं. पराठा माझा तयार झाला आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असाल तर. धन्यवाद.